नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 19 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, निर्यात बंदी उठवल्यानंतर आज कांदा बाजार भाव कसे निघलेले आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहून घेणार आहोत. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे 50 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या नवीन गारवा कांद्याला आज 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोळा साईज कांदे 1800 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज पुणे गुलटेकडी येथे मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 1300 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. गोल्टी कांद्याला 1000 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे 500 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि लाल कांद्याला 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज पुणे गुलटेकडी येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.